गोरक्षनाथ गडावर चोरीची घटना घडली असून भाविकांमध्ये खळबळ उडाली आहे. 13 एप्रिल 2024 रोजी रात्री 9 वाजता ते 14 एप्रिल 2024 रोजी पहाटे 5 वाजताचे दरम्यान श्री क्षेत्र गोरक्षनाथ गड, मांजरसुंबा, तालुका जिल्हा अहमदनगर येथील महादेव मंदिराचे गेटचे कुलूप तोडून आत प्रवेश करत मंदिरातील गाभाऱ्याचे दरवाजाचे कुलूप तोडून रोख रक्कम असलेली लोखंडी दानपेठ कोणीतरी अज्ञात इसमाने चोरून नेलं. व्यवस्थापक विक्रम कदम यांनी सविस्तर माहिती दिल्याप्रमाणे, विक्रम कदम हे 13 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजता सर्व कामकाज आवरत रात्री 9 वाजता लोखंडी गेट बंद करून गोरक्षनाथ गडावरील लक्ष्मी रूममध्ये आराम करण्यासाठी गेले. दुसऱ्या दिवशी 14 एप्रिल 2024च्या पहाटे 5 वाजता पुजारी नारायणदादा कदम गोरक्षनाथ गडावर आले असता महादेव मंदिर गेटचे कुलूप कोणीतरी तोडून गाभाऱ्यासमोर ठेवलेल्या दानपेट्यांपैकी एक पेठ कोणतरी घेऊन गेले असे सांगण्यास आले. त्या पेठमध्ये 25,000 रुपये असतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पुजारी नारायण कदम व व्यवस्थापक विक्रम कदम यांनी गोरक्षनाथ परिसरात दानपेटीचा शोध घेतला, पण त्यांना ती भेटली नसल्याने विक्रम कदम यांनी MIDC police ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 371/2024, भादवी कलम 457, 380 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल थोरवे हे करीत आहेत.